धनगर समाजाला एस टीमधील आरक्षण द्या या मागणीसाठी आज भोकरदन तालुक्यातील बोरगाव जहागीर या फाट्यावर सकल धनगर समाजाच्या वतीने रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. यामध्ये परिसरातील गावांनी मोठा सहभाग नोंदवला होता. या आंदोलनादरम्यान या ठिकाणी मेंढपाळ तसेच जनावरे देखील या रस्त्यावर उतरल्याचे चित्र दिसून आले. यावेळी सकल धनगर समाजाच्या वतीनं एस टीमध्ये आरक्षण न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. जालना येथे दीपक बोराडे यांचे सुरू असलेले आंदोलन याच्या समर्थनार्थ या ठिकाणी हे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. राज्यामध्ये विविध ठिकाणी आंदोलन सुरू असताना त्यातीलच एक हा भाग आहे.
दीपक भाऊ बोराडे हे उपोषणाला बसलेले असताना त्या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब जोपर्यंत मुलांच्या हातात सर्टिफिकेट देत नाही तोपर्यंत दीपक भाऊ हे उपोषण सोडत नाही, याची दक्षता घ्या. हे तिगाडी सरकार आणि काम बिघाडी सरकार. या ठिकाणी त्यांनी थोडासा अभ्यास करा, यांच्या डिग्र्या चेक करून यांचा अभ्यास करा आणि या ठिकाणी धनगर समाजाला आरक्षण द्या ही मागणी या ठिकाणी तुम्ही कंप्लीट करा. देवा भाऊ, तुमचं नाव लय भारी आहे. देवा भाऊ, तुम्ही देवासारखे वागा आणि धनगर समाजाला न्याय द्या आणि धन नाहीतर धनगर समाजाचा आशीर्वाद लागल तुम्हाला. धनगर समाज हा आशीर्वाद लय बेकार देतो. ते म्हणजे कसं, तुम्ही देवा भाऊ आहे, तुम्ही न्याय करा, नाहीतर अन्याय केला तर तुम्ही नरकात जासाल. जर तुम्ही या ठिकाणी तुम्ही जर समजा धनगर समाजाचा फायदा केला तर तुम्ही स्वर्गात जासाल. हा धनगर समाजाचा इशारा या महाराष्ट्रातील सर्व धनगर समाजाच्या वतीनं या ठिकाणी देतो, थांबतो.
धनगर समाजाची मागणी गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून आहे की आम्हाला एस टीचं म्हणजे शेड्यूल ट्राईबमध्ये टाकलेलं आहे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. परंतु हे प्रस्थापित राजकारणी, मग ते काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो, भाजप असो, ह्या प्रस्थापित राजकारणाने आम्हाला ह्या सवलतीपासून वंचित ठेवलं आहे. आम्ही वेळोवेळी आंदोलनं मोर्चे काढत आहे, पण हे प्रस्थापित राजकारणी आम्हाला ह्या आरक्षणापासून दूर ठेवत आहे. पवार साहेब मुख्यमंत्री असताना त्र्याण्णव चौऱ्याण्णव साली आमच्या धनगर समाजाची मागणी होती की आम्हाला शेड्यूल ट्राईबमध्ये द्या, म्हणजे आम्हाला जायचं होतं मुंबईला, त्यांनी पाठवलं दिल्लीला. आमची मागणी होती शेड्यूल ट्राईबची, त्यांनी दिली आम्हाला नॉमिनिक ट्राईब. आम्ही कसं दिल्लीला पोहोचू? त्यानंतर एकोणीसशे आपलं चौदामध्ये भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष माननीय देवेंद्र फडणवीस साहेब त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष होते, आता आत्ताचे मुख्यमंत्री आहे, त्यांनी बारामतीमध्ये आमचे दहा बांधव सोळा दिवस उपोषणाला बसले आणि ते उपोषण सोडवताना सांगितलं की बा धनगर समाजाचा आम्हाला अभ्यास झालेला आहे, आम्ही तुम्हा आम्हाला स तुम्ही सत्ता द्या, आम्ही धनगर समाजाला एस टीचं आरक्षण देतो, परंतु आ- पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो, परंतु आता शंभर कॅबिनेट झाल्या पण अजून सुद्धा आम्हाला धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळालं नाही. आमचे ब- समाज बांधव दीपक बोराडे हे गेल्या चौदा दिवसापासून आ- उपोषणाला बसले आणि त्यांच्या समर्थनार्थ आम्ही हे सगळे रस्ता रोको आंदोलन करत आहे. पूर्ण महाराष्ट्रभर रस्ता रोको करण्यात आहे- येत आहे. यानंतरही जर समजा आम्हाला सरकारने एस टीची सवलती दिली नाही, यापेक्षा तीव्र आंदोलन या महाराष्ट्रात करण्यात येईल.